केंद्रीय मंत्री ग्रामीण विकास, कृषी व विकास कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते व माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभार्थी मेळावा व महाआवास अभियानाचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रम 3 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता बालेवाडी, पुणे इथं संपन्न झाला. त्या अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा व तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयांना देखील या कार्यक्रमाचं प्रक्षेपण लाभार्थ्यांना दाखवणे व यशस्वीरित्या घरकुलाचं बांधकाम पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलाची चावी वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगानं शिरपूर तालुक्यात पंचायत समिती शिरपूर यांनी देखील या कार्यक्रमाचं प्रक्षेपण RC Patel education सोसायटीचे फार्मसी कॉलेज येथील SS Patel memorial hall, करवंद नाकाजवळ, शिरपूर इथं आयोजित केले होते. सदर कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष म्हणून तालुक्याचे आमदार काशीराम दादा पावरा, गटविकास अधिकारी RK Gaikwad, माजी पंचायत समिती सदस्य यतीश सोनवणे आणि पण तालुक्यातील सरपंच, पंचायत समितीचे विविध अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि तालुक्यातील घरकुल लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रधान आवास योजना ग्रामीण लाभार्थी मेळावा व महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण समारंभ, ज्यांच्या हस्ते हे उद्घाटन, सेवक, पंचायत समिती सगळे अधिकारी आणि ज्यांनी सूत्रसंचालन केले ते महिला बालकल्याणचे अधिकारी आपले मॅडम, समोर बसलेले सगळे घरकुलाचे लाभार्थी बंधू आणि भगिनी, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान आवास योजना ग्रामीण लाभार्थी मेळावा व महाआवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण होत आहे. तर आपल्या या शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं सत्कार करणं, अभिनंदन करणं या दृष्टिकोनातून आपली पंचायत समितीने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या ग्रामसेवकांनी चांगलं काम केलं असेल त्यांचा आपण सत्कार केलेला आहे. ज्या इंजिनियरनी चांगलं काम केलं त्यांचा सत्कार आपण केलेला आहे. पंचायत समिती घरकुल विभागाच्या अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांनासुद्धा आपण सन्मान केलेला आहे. आणि आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये ज्या लाभार्थ्यांनी घरकुलं पूर्ण केलेले आहे त्यांना सुद्धा आपण चाबी वाटपचं काम केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या तालुक्यामध्ये एक चांगलं काम सुरू झालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी घरकुलांचे पैसे दुसऱ्या कामाला न वापरता आपलं घर कसं चांगलं बनेल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करायचे आहे. आणि केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ते निर्णय घेत आहे की आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्यांनी ठरवलं आहे की ज्यांच्याकडे घरं नाही आहे त्यांना थेट गरीब लोकांपर्यंत घरकुल मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब निर्णय घेत आहे. आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा आपल्या राज्यामध्ये जे लाभार्थी आहे, जरी घरकुल मंजूर असेल पण जागा नसेल तर त्यांना जागासुद्धा उपलब्ध करण्यासाठी पैसे देण्याचे त्यांनी योजना पास केलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांनी इतकं सांगून दिलेलं आहे, ज्या गावामध्ये गावरान जमीन असेल किंवा इतर विभागाची जमीन असेल ती जर खुली असेल ती सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे, फक्त प्रस्ताव ग्रामपंचायतींनी करायला पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी इतकंपर्यंत सांगून दिलेलं आहे. परंतु थेट गरीब लोकांपर्यंत घर झालेच पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब निर्णय घेत आहे आणि घरकुलांचे पैसे सुद्धा वाढलेले आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी आपलं घर चांगले बांधून घ्यायचे आहे. आपण पैसे काढून दुसऱ्या कामाला लावू नये या दृष्टिकोनातून आपले घरकुल घर चांगले राहिले तर आपण सगळं काही करू शकतो. त्या दृष्टिकोनातून आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे निर्णय घेत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी आपल्या तालुक्यामध्ये बघा, आधी आमच्या आदिवासी क्षेत्रामध्ये फिरत असताना सगळ्यांचे घर कुडाचे राहायचे. आता आदिवासी क्षेत्रामध्ये फिरत असताना सगळ्यांचे घर बांधलेले दिसत आहे, पक्के घर दिसत आहे. हे कशामुळे दिसत आहे की राज्य सरकार, केंद्र सरकार हे आपल्या गरीब लोकांसाठी एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे पक्के घर बांधण्यासाठी आपल्याला मदत झालेली आहे. तर आपण सगळ्यांनी प्रत्येक गावामध्ये जसं ज्यांना ज्यांना चाबी मिळालेली आहे त्यांनी तर त्यांना मी धन्यवाद देतो की आपण खूप चांगलं काम केलं की वेळेच्या अभावी आपण चांगलं घरकुल बांधून घेतलं आणि स्वतःची चाबी या कार्यक्रमामध्ये आपल्याला मिळालेला आहे. जे राहिले लाभार्थी असतील त्यांनी सुद्धा सगळ्यांनी बांधून घ्यावं आणि आपलं.